श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचं मी आपल्या ह्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. शत्रू हा किती बाद आणि कामातनं गेलेला असतो हे तुम्ही सगळेजण जाणता पहिलेपासूनच. मग ती कुठलीही शक्ती असू दे, मग ती चांगली शक्ती असू दे, वाईट शक्ती असू दे, त्या प्रत्येक शक्तीचा वाईट कामासाठी आणि स्वतःचं चांगलं होण्यासाठी कसा वापर करतात लोक हे तुम्ही बघताय. आता प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत, मग ते मंत्र मारणं असू दे, मूठ मारणं असू दे, ह्या गोष्टींच्या बाबतीत सुद्धा हे सगळं लागू पडतं. जेव्हा एखादं कुटुंब प्रगती करतं, जेव्हा एखाद्या कुटुंबाचं चांगलं होतं, त्यावेळेला मग शत्रू मागं लागतात. मग त्यावेळेला त्याचे शत्रू तयार होतात, ते त्याला मागं खेचण्यासाठी प्रयत्न करतात आणि मग जेवढं शक्य आहे तेवढे संकट निर्माण करणं हे या शत्रूचा जन्मसिद्ध हक्कच असतो. आता हे शत्रूवर मी का म्हणतोय आणि ह्या शत्रूला पूर्णपणे मार्गातनं कसं काढायचं ते आजच्या व्हिडिओत का सांगतोय, कारण आत्ताच कमेंट वाचत असताना काही कमेंट माझ्या नजरेस आल्या. गेल्या बऱ्याच वर्षांपासून त्यांच्या घरावर कुणी काही केलंय हे त्यांना आजपर्यंत कळालं नाही आणि मागच्या 2.5 वर्षामध्ये त्या साधकानं त्याची दोन भावंड, त्या साधकाची दोन भावंड वारली. आता त्यांनी मला विचारलं की दादा असं कोण आहे का, कोणी सांगेल का की आमच्या मागं हे कोणी काय करून ठेवलेलं आहे किंवा कोण मार्ग दाखवायला आहे का. त्याच्यानंतर दुसरे जे साधक आहेत त्यांनीसुद्धा प्रश्न विचारला होता की त्यांच्या घरामध्ये जर त्यांनी काही आणलं किंवा काही चांगलं उत्सव सण जरी साजरा केला तरीसुद्धा त्यांचे शेजारी जे आहेत त्यांना बघवत नाही, मग काहीतरी धान्य टाकणं किंवा काहीतरी वस्तू टाकणं हे सर्रास चाललेलं असतं. आता ही अशी बाद झालेली माणसं का तयार होतात हे तुम्ही सगळेजण जाणता. शत्रू ज्या वेळेला आपल्यावर तितक्याच ताकदीनं प्रहार करतो किंवा त्याच्याकडे असलेल्या अस्त्र आणि शस्त्रांना वापर करतो, मग तितक्याच ताकदीचं अस्त्र आणि शस्त्र आपल्याला देखील वापरावं लागतं, तेव्हाच कुठे तो शत्रू माघार घेतो, नाहीतर त्याचा नाश करावाच लागतो, नाहीतर तो आपल्या कुटुंबाला आणि आपल्याला संपवल्याशिवाय शांत बसत नाही. आजच्या ह्या कलियुगात शत्रू ज्या वेळेला मागं लागतो त्यावेळेला आपल्या कुटुंबाचा समूळ नाश करण्याच्या हेतूनच मागं लागतो आणि हे ध्यानात घेऊनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही मंत्र आणि काही प्रक्रिया सांगणार आहे. ती जर प्रक्रिया तुम्ही केलीत तर तुम्हाला निश्चितच त्याच्यातून फरक पडून जाईल. जेवढे साधक या शत्रूंच्या त्रासापासून त्रस्त आहेत, ज्यांना त्रास होतोय त्यांनी हा उपाय अवश्य करा. घाबरून जाण्याची काही आवश्यकता नाही, कारण जे मंत्र मी आता तुम्हाला देतोय त्या मंत्राचा रोज 108 वेळा 1.25 महिना जप करायचा आहे. पण ते करण्याच्या अगोदर ज्या माणसांवर तुम्हाला संशय आहे त्या माणसांचं नाव घेऊन किंवा त्या माणसांचा चेहरा आठवून तुम्ही 1.25 महिना न चुकता 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आता हे जे मंत्र आहेत हे तीनही मंत्र तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्याचबरोबर हे तीनही मंत्र तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा दिसतील. ह्या व्हिडिओला पॉज करून हे मंत्र कागदावर लिहून घ्या किंवा ह्यांची प्रिंटआउट काढा आणि ह्या मंत्रांना तुम्ही व्यवस्थित उच्चार करूनच म्हणायचा आहे. ओम क्लीम कृष्णाय नमः हा मंत्र साधारण जरी तुम्हाला वाटत असला तरी प्रचंड शक्तिशाली आहे. रोज जसा वेळ मिळेल तसा तुम्ही ह्या मंत्राचा पाठ जर केलात तर शत्रूंकडून, विरोधांकडून, तर शत्रूंकडून ज्या प्रकारचा त्रास येतोय, ती जे आपल्याला त्रास देतायत, हानी पोहोचवतायत, ती संकटं त्यांच्यावरच उलटतात. आणि ज्या वेळेला शत्रू आपल्या प्रचंड मागं लागतो, ज्या वेळेला आपल्याला सगळ्या संकटांनी शत्रू वेढून टाकतो, आपल्या घरातली धनाची हानी होते, लक्ष्मी संपते, अशा वेळेला शत्रूला पूर्णपणे संपवणंच गरजेचं असतं. आणि शत्रूला पूर्णपणे जर संपवलं नाही तर आपल्या कुटुंबाचा नाश होऊ शकतो. म्हणूनच जर तुम्हाला शत्रूला पूर्णपणे संपवायचं असेल, जळणाऱ्यांचा कायमचा मार्ग काढायचा असेल तर अशा वेळेला तुम्हाला आता वेगळा मंत्र जो स्क्रीनवरच दाखवतोय त्या मंत्राला 10,000 वेळा तुम्ही जप करायचा आहे, त्याच्यानंतरच तो सिद्ध होईल. सिद्ध झाल्यानंतर दशांश पुष्प आणि तूप घेऊन तुम्ही त्याचं हवन करायचं, शत्रूचं नाव घेऊन हवन करायचं. शत्रू पूर्णपणे कायमचा त्याच वेळेला समाप्त होऊन तो पाताळात निघून जाईल, एवढं लक्षात घ्या. हा प्रयोग पूर्णपणे जर तुम्हाला ह्या आगीत उडी टाकायची असेल तरच करायचा आहे. आणि हा प्रयोग केल्यानंतर तुमचं कुठपर्यंत मार्ग मिळाला आणि कसं कसं काय काय झालं हे आनंदानं त्या बाळानं मला कमेंटच्या माध्यमातून सांगायचं आहे. लक्षात घ्या, ज्या लोकांना त्रास होतोय त्या लोकांनी पूर्णपणे त्या आता तुमचे बऱ्याच जणांचे प्रश्न, ही तर एक गोष्ट ध्यानात घेण्यासारखी आहे. मी ज्या वेळेला तुम्हाला उपाय देतो किंवा मार्ग सांगतो त्यावेळेला बऱ्याचदा तुमचे प्रश्न असतात की आम्हाला शत्रू माहितीच नाही किंवा मला कुळदैवत माहितीच नाही किंवा मला ग्रामदैवत माहितीच नाही. हे माहीत करून घेणं तुमचं काम आहे. तुम्ही जर आंधळे बनून डोळे झाकून जर करत असाल आणि तुमच्यावर वार करणारा अस्त्रशस्त्राने वार करत असेल तर मग नाश हा होणारच. पण आपल्याला जर वाचायचं असेल, ह्या कलियुगात आपल्याला जर टिकायचं असेल तर अशा वेळेला तुम्हाला पूर्णपणे त्या शत्रूचं विचार करून त्या शत्रूची पूर्णपणे माहिती घेऊनच तुम्हाला त्याला त्याचं उत्तर द्यावं लागेल. आणि उत्तर देण्यासाठी तुमची कुळदेवता, तुमची ग्रामदेवता तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. ह्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या कुळदेवतेला जाऊन तुम्ही 5 पौर्णिमा करा किंवा त्यांची ओटी भरा, त्यांचा अभिषेक करा, त्याच्यानंतर मग हे उपाय तुम्ही करायला घ्या.
हे उपाय केल्यानंतर करण्या अगोदर तुम्हाला किती त्रास होता आणि केल्यानंतर मग त्या त्रास किती कमी झाला आहे, किती फरक पडला आहे, हे आनंदाने तुम्ही मला सांगायचं. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर कळाला नसेल तर पुन्हा पहिल्यापासून तुम्ही पाहायचा आहे आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रकट होईन. आता आज्ञा द्या. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.